भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया मालिका वेळापत्रक जाहीर तर सामने केव्हा आणि कोटे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर मित्रांनो भारत भारत सध्या आशिया कप खेळत आहे भारताचा पहिला सामना देखील झालेला आहे आणि तो भारताने सामना जिंकलेला देखील आहे चौदा सप्टेंबर रोजी भारत विरुद्ध पाकिस्तान हा आशिया कपचा हाय सामना होणार आहे तर ही मालिका पुरुषांची मालिका नसून भारतविरुद्ध ऑस्ट्रेलिया ही मालिका महिलांची मालिका असणार आहे ऑस्ट्रेलियाच्या महिला टीम भारतामध्ये येणार आहेत यामध्ये तीन वन डे मालिका होणार आहे तर आपण पाहूया वन डे सामन्याच्या मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक तर पहिला सामना हा ज्या दिवशी भारतविरुद्ध पाकिस्तान पुरुषांचा सामना आहे त्याच दिवशी भारतविरुद्ध ऑस्ट्रेलिया महिला संघामध्ये सामना होणार आहे तर हा सामना न्यू चंदीगड या मैदानावरती खेळला जाणार आहे तर दुसरा सामना सतरा सप्टेंबर रोजी न्यू चंदीगड याच मैदानावरती खेळला जाणार आहे तर तिसरा सामना वीस सप्टेंबर रोजी दिल्लीच्या मैदानावरती खेळला जाला जाणार आहे तर हा सामने भारतीय टाईमनुसार दुपारी दीड वाजता सुरू होणार आहे तर मित्रांनो आपणास काय वाटते आता सप्टेंबर महिन्यात संपल्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये वुमन वर्ल्ड कप म्हणजे पन्नास ओवरच्या वुमन वर्ल्डकप वन डे वर्ल्डकपला सुरुवात होणार आहे हा भारतीय महिलासाठी ही मालिका वर्ल्डकपच्या दृष्टीने खूप महत्त्वाची असणार आहे आणि भारताच्या समोर आता बलाडी ऑस्ट्रेलिया आहे तर मित्रांनो आपणास काय वाटते बालाडी ऑस्ट्रेलियाचा पराभव करून भारतीय महिला टीम कॉन्फिडन्स घेऊन वर्ल्डकपमध्ये उतरेल का आपणास काय वाटते आपण कमी शेषेमध्ये सांगा Let me turn channel routine Indonesia dalam YouTube channel. Subscribe